प्रथम आपलं वाडा परिसरातल्या तसेच वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या सर्व नागरिकांना होली धुलिवंदनाच्या शुभेच्छा. सध्या ज्या सुट्ट्या आहेत, होळी, धुलिवंदन, नंतर शिवजयंती येते, ईद येते. आजच्या काळामध्ये लोक जोडून सुट्ट्या घेतात आणि बाहेर नातलगांकडं किंवा काही ठिकाणी फिरायला जातात. अशा वेळी आपण दक्षता घेणं अत्यंत आवश्यक आहे. बऱ्याच वेळा लोक पोलिसांची गस्त आहे, रात्री आहे, त्यावेळी काळजी घेतात आणि ज्यावेळी दिवसासुद्धा काळजी घेतली जात नाही, तर दिवसासुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याकडे अशा प्रकारचे मोडस असणारे चोर आहेत जे दिवसा लक्ष ठेवून तुम्ही लहान मुलांना शाळेत सोडायला गेला किंवा दोघं नोकरीला जाणारे आहात, नवरा बायको घरामध्ये कोणी नाही, इतर काही व्यापार व्यवसाय आहे आणि तुमचं ठराविक वेळ येणं जाणं आहे, त्याबाबत माहिती काढून, तसेच काही वेळा तुम्ही जो व्यवसाय करता त्या व्यवसायासाठी तुम्ही नेमके किती वेळासाठी बाहेर असता याची माहिती काढून तशा पद्धतीची रेकी करून चोरी करणारे गुन्हेगार आहेत. अशा पद्धतीच्या चोऱ्या, घरफोडीच्या दिवसाच्या चोऱ्या देखील अलीकडे होऊ लागलेल्या आहेत. तर माझं आव्हान आहे लोकांना की आपण घरामधल्या आपल्या ज्या किमती वस्तू आहेत, विशेषतः पैसे आणि दागिने, हे लॉकरमध्ये ठेवले पाहिजे, बँकेत ठेवले पाहिजेत. आणि जर आपल्याला काही कामासाठी आवश्यक असेल तर त्यावेळी घरी कोणीतरी असलं पाहिजे. त्यानंतर आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या विश्वासू लोकांना कोणाला तरी याची माहिती दिली पाहिजे की आम्ही बाहेर जातोय, परत येईपर्यंत लक्ष ठेवा. असं काही संशयित वाटलं तर पोलिसांना 112वर तात्काळ कॉल करा. अशाच पद्धतीने मोटरसायकल ज्या लोक पाड्यावर, घरात किंवा गावामध्ये असते त्या ठिकाणी रस्त्यावर बेवारस ठिकाणी असं त्याच्याकडे कोणी लक्ष नाही द्यायला नाही अशा ठिकाणी वस्तू सोडून जातात, तर त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही रात्रीच्या वेळी त्या वस्तू घरात ठेवाव्यात. मोटरसायकलसुद्धा जिथं शक्य आहे, घरं मोठी आहेत त्यांनी आत ठेवावी. आजच्या काळामध्ये मोटरसायकल डायरेक्ट करणं किंवा त्याला चावी नसताना चालू करणं अशी सहज यूट्यूबवर असणाऱ्या त्या टेक्निकच्या आधारे चोर करतात आणि त्या पद्धतीने चोऱ्या होतात. तर हे मोटरसायकल चोरी या व्यतिरिक्तसुद्धा बसमध्ये पिक पॉकेटिंग, तुमच्या पर्समधनं वस्तू काढून घेणं किंवा हातातले गळ्यातले दागिने चोरणं हे बहुतांशी बसमध्ये चढताना किंवा उतरताना रांग नसल्यामुळे गर्दीचा फायदा किंवा गर्दी कृत्रिमरित्या तयार करून आजूबाजूचे लोक धक्काबुक्की करून त्याच्यातून तुमच्या नजरेआड वस्तू ठेवून त्या वस्तूच्या आडून तुम्हाला जो भाग दिसत नाही त्यातली वस्तू, त्यातले दागिने, पैसे चोरतात. तर अशा परिस्थितीत ज्यावेळी तुम्हाला धक्का लागतो त्यावेळी तुम्ही सतर्क राहिलं पाहिजे.
आजूबाजूला आपल्या कोणी अनोळखी लोक आहेत तर त्यांच्यामध्ये धक्का लागणार नाही. आपण थोडा उशिराने बसमध्ये चढलं तरी रांगेने चढलं पाहिजे, अशी काळजी घेतली तर ती चोरी होणार नाही आणि त्याच्या नुकसानीपासून आपला बचाव होईल. अलीकडे आम्ही सायबर क्राईम व्यतिरिक्त बाबत जनजागृती अभियान घेतो आहे. कुठल्याही प्रकारे आमिषाला बळी पडू नका. कोणत्याही अशा स्कीम ज्याच्यामध्ये तात्काळ पैसे दुप्पट होईल किंवा छोटासा व्यवसाय काहीतरी क्लिक केल्यामुळे, लाईक कमेंट केल्यामुळे तुम्हाला पैसे मिळतील, असे आमिषाला बळी पडून किंवा अमुक ॲप डाउनलोड करून त्यामार्फत लोन घ्या, अमुक ॲप डाउनलोड करून त्यामार्फत इन्व्हेस्टमेंट करा, कुठल्या तरी अनोळखी लिंकला क्लिक करा, याच्यामधून फ्रॉड होतात. कुठल्या तरी कॉलला उत्तर देऊन OTP किंवा आपले डिटेल्स शेअर करणं याच्यातून फ्रॉड होतात. तर ह्या सगळ्या बाबतीत लोकांनी सावध राहिलं पाहिजे आणि सायबर क्राईमच्या हेल्पलाईनला तत्काळ असं काही निदर्शनास आलं तर कॉल करून माहिती दिली पाहिजे. आता सणाच्या काळामध्ये कोणीही व्यसनाचा वापर करू नये. भांग, दारू अशा पद्धतीचं व्यसन करून सणांना गालबोट लावू नये. या काळामध्ये आम्ही विशेष तपासणी घेणार आहोत. तसेच ज्या लोकांना रंगाची ॲलर्जी आहे किंवा रंग खेळण्याची इच्छा नाही त्यांना बळजबरीने रंग लावू नये हे आम्ही आवाहन करतो. त्याचबरोबर इतर धर्मियांच्या सणांचा आदर करावा आणि त्यांच्याबरोबर योग्य पद्धतीने सन्मानाने वागणूक द्यावी. धन्यवाद.